विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी जागा मिळणेबाबत विनय कांबळे यांचे उपोषण. जून दोन हजार बावीस रोजी आष्टा नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी श्री कैलास चव्हाण यांच्याकडे जागा मागणीसाठी पत्र देण्यात आले होते. तत्कालीन नगर रचनाकार श्री आशिष पवार यांनी सदर जागेची स्थळ पाहणी करून रिपोर्ट देखील सादर केला होता. या गोष्टीला दोन वर्ष झाली, परंतु अजूनपर्यंत यावरती काहीच ठोस निर्णय झाला नाही. आता परत आम्ही तेवीस सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावरील खुला भूखंडची मागणी पुतळ्याकरता केली, पण त्यांनी आम्हाला काहीतरी थातुरमातुर उत्तर देऊन जागा देण्यास असमर्थता दर्शवली. ज्या महामानवाने आपल्या देशाला लोकशाही दिली, संविधान दिले, त्या महामानवाच्या पुतळ्यासाठी तुम्ही जागा देत नाही ही फारच लाजिरवाणी गोष्ट आहे. सदरची जागा आम्हाला मिळावी व सदर जागेच्या बाजूला जो बियर बार व प्रियांका हॉटेलचे अतिक्रमण काढून ती सर्व जागा आम्हाला बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी मिळावी, यासाठी आम्ही महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस विनय कांबळे व खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आमरण उपोषणास बसणार आहे, असे विनय कांबळे यांनी सांगितले.
गेले तीन ते चार वर्षापूर्वी आष्टा शहरामध्ये आष्टा नगरपालिकेने छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा ठराव पारित केला. ठराव सर्वानुमते मंजूर झाला. आज त्या गोष्टीला जवळजवळ तीन वर्ष झाले, तरी आत्ता गेल्या एक दोन महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम चालू झालेले आहे. चबुतऱ्याला कंपाऊंड घालण्याचे काम सुरू आहे. पण आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याविषयी एकाही राजकीय नेत्याने किंवा प्रशासनाने प्रशब्द देखील काढला नाही. आम्ही दीड वर्षापूर्वी प्रशासक असताना तत्कालीन मुख्याधिकारी यांना एक निवेदन दिले होते की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकरिता आम्ही एक आता मी जिथं उभा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग ही जागा व इकडे आपले धनगर समाजाची जी मशानभूमी आहे तिथला मोकळा भूखंड अशा दोन जागेची आम्ही मागणी केली होती. तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी त्वरित नगर रचनाकाराला कळवून तिथं स्थळ पाहणी करून त्याचा अहवाल मागवून घेतला होता. त्या नगर रचनाकारांनी अहवाल पाठवलेला होता, पण अद्यापही त्या अहवालाविषयी किंवा त्या जागेविषयी काहीसुद्धा चर्चा झालेली नाही. तरी प्रशासकाला माझं सांगणं आहे की आपण आत्ता जे आम्ही इथं उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, इथला मोकळा भूखंड हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकरिता मिळावा ही मागणी आम्ही प्रशासनाला करीत आहे. तरी त्यांनी ती त्वरित पूर्ण करावी व आमच्या मागणीचा जर विचार केला नाही तर आम्ही येत्या चार आठ दिवसात नगरपालिकेसमोर उपोषणास बेमुदत उपोषणास बसू.